नाही ना काट्या <कते> कुट्याचा थोडं मित्र रस्ता माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तोड मित्रस्ता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता कशी उन्हात उन्हात तळतात कशी मातीत मातीत मळतात माणसं कशी उन्हात उन्हात तळतात माणस कशी मातीत मातीत मळतात माणस कशी खातात जीवाला खसता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड बीत रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड बीत रस्ता, रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता

माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता इथं डब्या तर तुला साखर लागते गोड इथं येतात माझ्या बापाच्या हाताला कोड अनुभव करतो त्याला न पुसतात माझ्या गावाकड चल माझ्या पुस्ता काट्या खुंट्याचा तोड बीत रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या खुंट्याचा तोड बीत रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता माझ्या गावाकड